छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा उभा करणे हा महाराष्ट्रातील अस्मिता आणि संवेदनशीलतेचा विषय असून त्यासाठी धाडस, एकजूट आणि चिकाटीची गरज असते. कळवण शहरातील शिवस्मारक समितीने या सर्व अडचणीवर मात करून उत्तुंग कार्य उभे केले आहे. त्यामुळे या समितीने उभ्या केलेल्या छत्रपतींच्या अश्वरूढ पुतळ्याची ओळख आता उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील सर्वात उंच आणि सुशोभित पुतळा म्हणून झाली आहे. कळवण तालुका छत्रपती स्मारक समितीच्या वतीने हरिओम लॉन्समध्ये शिवस्मारक समितीचा अहवाल प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी शिवव्याख्याते यशवंत गोसावी यांनी छत्रपतींच्या पुतळ्याचे उभारणी मागील इतिहास आणि त्यांच्या महत्वावर प्रकाश टाकत समितीचे अध्यक्ष भूषण पगार आणि त्यांच्या सहकार्याच्या धाडसाचे कौतुक केले. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपतींच्या पुतळ्याच्या पूजनाने झाली. त्यानंतर नगराध्यक्ष कौतिक पगार, बाजार समितीचे सभापती धनंजय पवार, शेतकरी नेते देवीदास पवार, कळवण शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर रावसाहेब शिंदे, ज्येष्ठ नेते नारायण हिरे यांच्यासह इतर मान्यवरांच्या हस्ते शिवस्मारक समितीचा अहवाल प्रकाशित करण्यात आला. शिवस्मारक समितीचे योगदान. समितीचे अध्यक्ष भूषण पगार यांनी या सोहळ्यात शिवस्मारक उभारणीमागील प्रवास, जागेचा प्रश्न, शासकीय परवानग्या मिळवण्यासाठीचा संघर्ष, लो लोकसहभाग आणि विविध योगदानाचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी सांगितले की या स्मारकांमुळे केवळ कळवणच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याचे वैभव वाढले आहे. स्मारक समितीचे खजिनदार अविनाश पगार यांनी आर्थिक ताळेबंद सादर करताना दोन हजार वीस पासून दोन हजार एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत झालेल्या विविध खर्चाचा तपशील मांडला. त्यांनी वर्गणी, भूमिपूजन, ध्वज अनावरण आणि शिवस्मारक अनावरण सोहळ्यातील खर्चाचे मुद्देसूद विवेचन केले. शिवव्याख्याते यशवंत गोसावी यांनी छत्रपतीच्या पुतळ्याचे राजकारण करण्याची आवृत प्रवृत्ती महाराष्ट्राला नवीन नसल्याचे नमूद करत शिवस्मारक समितीच्या कार्याचे कौतुक केले. त्यांनी कळवणमधील अश्वरथ पुतळ्याला राज्यातील अन्य पुतळ्यांपेक्षा श्रेष्ठ ठरवले. यावेळी शेतकरी नेते देवीदास पगार, राष्ट्रवादीचे राजेंद्र भामरे, काँग्रेसचे महेंद्र हिरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शिवप्रेमींच्या मोठ्या उपस्थितीने कार्यक्रमाला उत्साह आणि प्रेरणा मिळाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राकेश हिरे यांनी केले, तर विविध मान्यवरांच्या मनोगतांनी सोहळ्याला विशेष रंगत आणली. यावेळी नामको chairman Gajanan Sonje, vice chairman Dhananjay Amrutkar, Haribhau Wagh, Karbhari Wagh, Ajit Malpure, Rohit Pagar, Sudhakar Khairnar, अन्य शिवप्रेमी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपतींच्या स्मारकाच्या उभारणीने कळवण शहराची ओळख नवीन उंचीवर नेली आहे. शिवस्मारक समितीचा प्रेरणादायी प्रवास अन्य जिल्ह्यांसाठी दिशादर्शक ठरवेल.
पुतळे नाहीत जिल्हा स्तरावरच्या गावांमध्ये. हिंगोलीमधल्या पुतळ्यांकरता छत्रपती संभाजीराजे आणि आम्ही आंदोलन केलं, तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, आम्ही इथं येऊन बसू असं सांगितलं. त्यानंतर हिंगोली शहरामध्ये पुतळा उभा राहिला, ही साक्ष आहे. आज तो पुतळा बघा, हा पुतळा बघा, कळवणचा पुतळा राज्यातल्या अनेक पुतळ्यांना भारी आहे, इतका सुंदर पुतळा. आणि आजही म्हणजे अनेक ठिकाणी असं आहे की चार चार पाच पाच वर्ष पुतळ्यांचं काम चालू असतं. हे काय दोन तीन लगेच संपणारं काम नाही. याचं कारण असं आहे की आठ महिन्यामध्ये जर पुतळा बांधला तर त्या पुतळ्याची अवस्था काय होते ही मालवणच्या पुतळ्याकडे बघून तुम्ही आम्ही अनुभवली आहे. मालवणमध्ये काय झालं, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा हा कोसळला आणि देशभरामधल्या शिवप्रेमींना वाईट वाटलं. का? तर शिवाजी महाराजांचं दैवत आहे. आणि हा जो कळवणमध्ये पुतळा उभा राहिलाय हा काय तुम्हाला आम्हाला असं वाटतं की एक वर्षापुरता, दोन वर्षापुरता, दहा वर्षापुरता आहे का? अहो पुढच्या शेकडो पिढ्यानपिढ्या तुम्ही आम्ही नसणार आहेत, पण तो पुतळा त्या जागेवर तशीच साक्ष देत उभा राहणार आहे की माझा बाप हा पुतळा उभा करताना इथं उभा होता. आणि आमच्याकरता ते महत्वाचं आहे की तो पुतळा त्या ठिकाणी उभा आहे. मगाशी आणखी उल्लेख झाला देवळ्याच्या स्मारकाचा. देवळ्यामधल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या पुतळ्याचा उभं करण्यापासून तर तो पुतळा निवडण्यापर्यंत प्रत्येक गोष्टीचा मी साक्षीदार आहे. मी स्वतःच्या स्मारक समितीमध्ये होतो, त्या प्रत्येक गोष्टीचे आम्ही साक्षीदार आहेत. दुसरी गोष्ट, सटाण्याचा पुतळा. सटाण्यामधला जुना पुतळा तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, मालेगाव नाक्यावरचा तो पुतळा आधी छोटासा पुतळा होता, त्यानंतर आता पलीकडे जो नेला. पण या दोघही पुतळ्यांमध्ये आणि कळवणच्या पुतळ्यामध्ये फरक आहे. ते दोघही पुतळे या कळवणच्या पुतळ्याच्या तुलनेमध्ये आपण मान्य करावं पाहिजे की लहान आहेत. आणि दुसरी गोष्ट, त्या जागेवर आधी पुतळे होते, त्यामुळे त्यांना परवानगी वेगळी लागली नाही. त्यांना काय दाखवावं लागलं की हा पुतळा नादुरुस्त झालाय आणि नवीन पुतळा आम्हाला त्या ठिकाणी उभा करावा लागणार आहे, हे त्या ठिकाणी दोघं ठिकाणी दाखवावं लागलं. कळवणमध्ये नवीन पुतळा आपल्याला पूर्ण अर्थाने सर्वार्थाने नवीन अश्वारूढ पुतळा उभा करायचा होता. आणि मगाशी सातत्यानं उल्लेख झाला कला संचालनालय, कला संचालनालय हे काय आहे नेमकं हेही समजून घ्या. याचं कारण असं आहे, आदरणीय डॉक्टर शिंदे सर इथं समोर बसले आहेत, सरांना माहिती असेल, सर ज्ञात आहेत त्या बाबतीत. पुणे विद्यापीठामध्ये मागच्या काही वर्षांपूर्वी एक पुतळा उभा केला होता. कोणाचा होता मी तुम्हाला सांगत नाही. पुतळा उभा केला आणि पुतळा उभा केल्यानंतर तेव्हा परवानगी घ्यावी लागत नव्हती. सांस्कृतिक मंडळ, सांस्कृतिक मंत्रालय नव्हे किंवा कला संचालनालय नव्हे यांची परवानगी घ्यावी लागत नव्हती. पुतळ्याच्या उद्घाटनाला राज्यपाल आले. राज्यपाल आल्यानंतर त्या पुतळ्याचं उद्घाटन झालं. पण उद्घाटन झाल्यानंतर असं लक्षात आलं की त्या पुतळ्याचा जो ज्या महापुरुषाचा जो पुतळा आहे त्याचा चेहरा जो आहे तो चेहरा आणि त्यांचा मूळ चेहरा हा अजिबात मॅच होत नाही. आणि त्यामुळे तो पुतळा जो उद्घाटन झालेला होता तो झाकावा लागला, झाकल्यानंतर कापावा लागला आणि त्यानंतर पुणे पुणे शहर बंद केलं गेलं. अनेक वेगवेगळ्या गोष्टी घडल्या आणि त्यानंतर की कायदे मंडळामध्ये असा निर्णय घेण्यात आला की इथून पुढच्या काळामध्ये राज्यामध्ये कोणताही छोटा असो किंवा मोठा असो, जर पुतळा बसवायचा असेल तर तुम्हाला मंत्रालयाची असेल, सांस्कृतिक मंत्रालय असेल, कला संचालनालय असेल, यांची परवानगी घ्यावी लागेल, त्याशिवाय पुतळा तुम्हाला बसवता येणार नाही. आणि ती परवानगी घेत असताना त्याकरता अनेक अडचणी आहेत, अनेक अटी आहेत, जाचक अटी आहेत, पण त्या पूर्ण कराव्या लागतील. ते चांगली गोष्ट आहे. याचं कारण असं आहे की त्या महापुरुषांचा सन्मान राखला गेला पाहिजे, याकरता त्या सगळ्या अटी आहेत. आणि अनेक पुतळे त्या अटींमध्ये बसत नाहीत, म्हणून लाच लोक चोरीने पुतळे बसवतात, ही गोष्ट मान्य करावी लागेल. अनेक गावांमध्ये माझ्या स्वतःवरती दोन गुन्हे दाखल आहेत. कशावरचे? तर पुतळ्याच्या उद्घाटनाला गेलो, परवानगी घेतलेली नव्हती, प्रशासनानं पुतळा नंतर काढून नेला आणि ज्यांनी बसवला, त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यांनी भाषण केलं, त्यांच्यावर गुन्हे दाखल. हे इथलीच नाही, रायगडावरची सुद्धा परिस्थिती आहे. रायगडावरती ज्यावेळी मुख्यमंत्री म्हणून अशोक चव्हाण होते त्यावेळी रायगडावरती अशी परिस्थिती होती की रायगडावरची जी मेघडंबरी आहे तिथं शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, तिथं अण्णा फक्त मेघडंबरी आहे, तिथं पुतळा नाही. आणि जिथं होळीचा माळ आहे त्या होळीच्या माळावर शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर छत्र नाही. पन्नास वर्ष. आणि अशोक चव्हाण मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी सहा जूनला मी अँकरिंग करत होतो, तर सहा जूनला शिवप्रेमींनी एल्गार केला. सगळे शिवप्रेमी म्हटले की आता या मेघडंबरीमध्ये आम्हाला पुतळा बसवायचा आहे. सहा जूनला दरवर्षी आम्हाला खालून पाचाडमधून प्लास्टिकचा थर्माकोलचा तो पुतळा न्यावा लागायचा, तो पुतळा आम्ही तिथं न्यायचो. सहा जूनला राज्याभिषेकाला शिवाजी महाराजांची पूजा व्हायची आणि तो पुतळा सहा जून झालं की प्रशासनाचे अधिकारी यायचे आणि काढून पुन्हा जिल्हा परिषदेमध्ये घेऊन जायचे दरवर्षी. म्हणजे रायगडावरची अवस्था ही होती, पण तिथं सुद्धा पुतळा बसवू दिला जात नव्हता, कारण या सगळ्या अटीमध्ये हे बसत नव्हतं. ते बसवलं गेलं आणि मग रायगडावर पुतळा बसला. हे सोपं नाहीये. अनेकांना असं वाटत असेल की हे एका दिवसात दोन दिवसामध्ये होतं. पुतळे हे अस्मितेचा विषय आहेत, तेवढेच पुतळे हे आजच्या दिवशी संवेदनशील विषय आहेत. परभणीमध्ये पुतळ्याचं काय प्रकरण झालं आठ दिवसापूर्वी हे तुम्ही आम्ही सगळे जाणतो. पुतळे उभे करायला जिगर लागते, पुतळे उभे करायची दानत ही कोणामध्ये नाही, त्याकरता धाडस असावं लागतं आणि ते धाडस आदरणीय भूषण दादांनी दाखवलं, त्याबद्दल त्यांचं आपण खऱ्या अर्थानं कौतुक केलं पाहिजे. मी अहवाल बघितला ना, अकरा लाख रुपयाच्या पहिल्या पावतीपासून तर एकशे एक एकावन्न पर्यंतच्या शेवटच्या पावतीपर्यंतचा प्रत्येक गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी आहे.
आम्ही म्हटलं यांना सगळ्यांना एक थोपटे सरांचा आपण बघू. मग आम्ही जेव्हा थोपटे सरांकडे गेलो तर थोपटे सरांकडे गेल्यानंतर पुतळा बघितला आणि त्याच्या आधी आम्ही बालेवाडीचा पुतळा बघून आलेलो होतो. बालेवाडीचा पुतळा बघून आल्यामुळे थोपटे सरांच्या पुतळ्याकडे आमचं असं हे झालं नाही, मन भरलं नाही की बुवा नाही पुतळा पाहिजे तर बालेवाडीचाच पाहिजे, जो राम सुतारांनी बनवलेला पुतळा. तर त्याच्यातल्या त्याच्यात आवीची कला याच्यात चांगल्यापैकी हे आहे. तर तो म्हणे दादा हा पॅचवर्क मधला पुतळा नाही, हा एक बनवलेला पुतळा आहे, त्याच्यापेक्षा तो पॅचवर्कचा पुतळा आपल्याला घ्यायचा. तेव्हा आम्हाला तो पॅचवर्क काय राहतं या सगळ्या गोष्टी कळाल्या. मग त्याच्यानंतर ठरवलं मग कसं करायचं, तर मग आम्ही पुण्याहून दिल्लीला गेलो, दिल्लीहून तो पुतळा फायनल केला, सगळ्या गोष्टी केल्या. त्याच्यात पुतळा झाल्यानंतर त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं.
मग क्ले त्यांना म्हटलं आम्हाला आता कला संचालनालयाच्या परवानगीसाठी तुमचं आम्हाला मदत लागेल. तर त्यांनी आम्हाला सांगितलं, मित्र होता हरीशला किंवा असं असं नंबर दिले तिथले मुंबईचे, त्यांनी नंबर दिल्यानंतर ते तिथनं बोलले मी तुम्हाला कला क्ले मॉडेल माझं तुम्हाला मेल करतो, तुम्हाला यायचं तुम्ही बघून जा. मग आम्ही त्यांचे रेल्वेचे तिकीट केले, ते दिल्लीला गेले मुंबईहून. मग त्यांनी ते क्ले मॉडेल बघितलं. क्ले मॉडेल बघितल्यानंतर मग आम्हाला कला संचालनालयाची परवानगी भेटली. मग त्याच्यानंतर चीफ आर्किटेक्चरची जेव्हा परवानगी लागत होती वेळोवेळी सी नाशिकहून ऑफिसमधून मुंबईला, मग वेळोवेळी मला नितीन भाऊंनी मदत केली. नितीन भाऊंनी मदत करत असताना आम्ही कुठेही भाऊंनी सांगितलं कुठे गाजावाजा करू नका, याच्यात राजकारण आणायचं नाही. हे पहिल्या दिवसापासूनचं ब्रीदवाक्य आमचं ठरलं होतं की याच्यात राजकारण आणायचं नाही, सर्वसमावेशक हा पुतळा झाला पाहिजे तालुक्याचा. याच्यामुळे आम्ही कुठेही नितीन भाऊंचा त्या विषयावर हे केला नाही. त्याच्यानंतर मग कला संचालनाची परवानगी झाल्यानंतर चीफ आर्किटेक्चर, मग या सगळ्या परवानग्या घेऊन अण्णा आम्ही कलेक्टरांकडे आमचा प्रस्ताव गेला. कलेक्टरांकडे जेव्हा प्रस्ताव गेला त्यावेळेस nashik जिल्ह्यातल्या जवळजवळ अडीचशे ते तीनशे फायली या परवानगींसाठी धूळ खात पडलेल्या होत्या अण्णा. तर त्याच्यात एक अट अशी होती, तुम्हाला कितीही काही झालं तर नव्वद दिवसाच्या आत जे डॉक्युमेंट्स तुम्ही तयार करता ते नव्वद दिवसाच्या आत तुम्हाला ते सबमिट करावे लागतात. म्हणजे एक जरी एक्क्याण्णव दिवस पंच्याण्णव दिवस झाला असता म्हणजे अशा त्यांच्या ते डॉक्युमेंट्स कोणाच्या कला संचालनालयाची परवानगी नाही, कोणाची चीफ आर्किटेक्चरची परवानगी नाही. मग मांढरे साहेब असताना त्यांनी त्यावेळेस आम्हाला मदत केली. मांढरे साहेबांनी मीटिंग लावली. मीटिंग लावल्यानंतर पहिले ज्या फायली आहेत त्या फायली त्यांनी त्यांच्यावर बी विचार केला आणि एक आपली फाईल कळवणची होती त्याच्यावर बी विचार केला. मग त्यांनी त्या बाकीच्या क्युऱ्या काढल्या आणि बाकीच्या बाजूला केल्या. ज्या दिवशी आपली अण्णा भूमिपूजन होतं पाच फेब्रुवारी, एक फेब्रुवारीला मीटिंग झाली, बरोबर ना हरीश? एक किंवा दोन फेब्रुवारीला आमची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये तत्कालीन तहसीलदार कापसे साहेब होते, तत्कालीन एस पी होते, तत्कालीन प्रमोद वाघ साहेब होते, बी डी ओ होते, सी ओ मॅडम होत्या, अशा संपूर्ण यांच्यात मीटिंग झाली. मग त्या मीटिंगमधलं मांढरे साहेब आले, एंट्री केली, त्यांनी एकच विचारलं, पुतळ्याला परवानगी द्यायची का? सगळ्यात पहिले जर शब्द काढला असेल कापसे साहेबांनी, साहेब देऊन टाका म्हणे, सगळं बरोबर आहे म्हणे. अशा एक सात आठ दहा जणांमध्ये म्हणजे साहेब एक दोन मिनिटं बसले, त्यांनी पुतळ्याची फाईल चेक केली आणि पुतळ्याला आपल्याला परवानगी दिली. त्याच्यानंतर आपण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी भूमिपूजन केलं. भूमिपूजन करत असताना सुद्धा त्याच वेळेस आमचं ठरलं की बुवा आपल्याला लोक सहभागातूनच पुढे जायचं. मग आम्ही जसं जसं अण्णा निधी घ्यायला लोकांमध्ये जायला लागलो तर लोकांमधला जो आम्ही एक फक्त एक छत्रपती या नावामुळे आम्हाला तो पैसा उभारत गेला अण्णा, कोणा एकामुळे नाही का काही नाही काही नाही, पण सगळ्या स्तरातून पैसा उपलब्ध झाला अण्णा. त्याच्यात अहवालात एक एक नया ज्यांनी ज्यांनी पैसे दिले त्यांचे आज आम्ही नावं पूर्णपणे टाकलेले आहेत अण्णा. सत्तावीसशे काहीतरी लोकांचे नावं आहेत सगळे आपले, सत्तावीसशे बत्तीस. कळवणमधले सगळे व्यापारी असो, सगळे समाज बांधव असो, सगळ्यांनी मदत केली अण्णा. कळवणच्या बाहेर nashikमध्ये असो, ठाणा असो, शहापूर असो, सगळ्या ठिकाणाहून जिथे जिथे ओळखी होत्या तिथपर्यंत आम्ही पोहोचलो. कारण की पैसा काही कमी लागणार नव्हता, आम्हाला माहीत होतं. त्याच्याकरता आम्ही सगळीकडे फिरलो आणि मला वेळोवेळी सगळ्यांनी सहकार्य केलं अण्णा. उभारणीचा एक सहज विषय आला, एक ध्वज पाहिजे बुवा महाराजांच्या मागे, पण तो ध्वज बी मग आम्ही ठरवला, मग एकवीस फुटाचा जर पुतळा उभा करायचा आहे, ध्वज बी तसा एक मोठा उभा करू. एकशे एकाहत्तर फुटाचा ध्वजची आम्ही उभारणीला बी तिथे बी आम्हाला समितीला एक नया पैसा लागला नाही, तेही आम्ही नगरपंचायतच्या निधीतून घेतलं. त्याच्यानंतर जे आता काम चालू आहे, आता लाईटची जी सगळी व्यवस्था होणार आहे अण्णा, त्याच्यात सुद्धा आम्हाला आमदार नितीन भाऊ पवारांनी आमदार निधीमधून पैसे उपलब्ध करून दिले, तो सुद्धा आम्हाला खर्च कमी झाला आमचा. बाकी आता जास्त बोलण्यात मला वाटत नाही मी काही बोलू शकत, पण एक आहे, जे राजकारण झालं अण्णा ते मनाला कुठेतरी वेदना देऊन गेलेलं आहे. मी त्याच्यावर बोलावं आज मला असं वाटत नाही, पण पण मी एक दिवस ते पूर्ण स्पष्ट करणार आहे, काय कसं झालं, का झालं आणि कसं झालं, मला त्या विषयावर बोलायचं नाही. पण अण्णा सगळ्यांनी एक त्या कधी आम्ही आणलं नाही, पण राजकारण आणायला नाही पाहिलं होतं महाराजांच्या ह्याच्यात, बस तेवढीच एक इच्छा होती. जास्त मी बोलत नाही अण्णा, क्षमा मागतो सगळ्यांची, काही चूक भूल झाली असेल तर मला माफ करावे.
Lokshastra Newsसाठी कळवण प्रतिनिधी सागर मोर.